नमस्कार. शिवजयंती निमित्त प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन Amhi Bi Ghadlo या युट्यूब चॅनलच्या तर्फे करण्यात आले होते. पुणे विद्यार्थी गृहाचे श्रीराम मंदिर येथे ही स्पर्धा पार पडली. पुणे विद्यार्थी गृहाचे महाराष्ट्र विद्यालयातील शिक्षक Dr. ज्ञानेश्वर दाते सर, सौ .प्राजक्ता चोपडे, सौ .रोशनी गायकवाड, सौ .सुनंदा संजय भाईक, सौ .सविता दीपक जगताप आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्तम व्यवस्थापन करून अतिशय छान सहकार्य केले. Dr. ज्ञानेश्वर आनंदराव दाते सर यांनी कार्यक्रमाची छान प्रस्तावना करून दिली. विद्यार्थ्यांचा या स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये इयत्ता ५वी ते ९वी च्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेच्या आयोजनामुळे विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध घटना, त्यांचे कार्य आणि त्यांची शिकवण याबद्दल माहिती मिळाली. तसेच त्यांच्या ज्ञानात भर पडली. विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना आणि त्यांच्या कार्याची माहिती देणे, त्यांच्या शौर्याची आणि त्यागाची भावना विद्यार्थ्यांमध्ये जागृत करणे, विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी लागणे आणि इतिहासाविषयी आवड निर्माण होणे आणि विद्यार्थ्यांच्या सामान्य ज्ञानात भर घालणे हा या स्पर्धेमागचा प्रमुख उद्देश होता. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. विजेत्या विद्यार्थ्यांचे आणि सर्वच सहभागी विद्यार्थ्यांचे शिवरायांच्या शिलेदारांवर आधारित पुस्तके देऊन कौतुक करण्यात आले. सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यालयाचे प्राचार्य श्री गावडे सर यांचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.